झिरो झिरो पन्नास. मित्रांनो, झिरो झिरो पन्नास या विद्राव्य खताचा वापर यापूर्वी आपण आपल्या शेतामध्ये नक्कीच केला असणार. तर चला जाणून घेऊया झिरो झिरो पन्नास काय आहे, याचा वापरण्याची योग्य पद्धत आणि योग्य वेळ आणि याचा वापरण्याचा एकरी डोस काय आहे हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहे. तर मित्रांनो, Krushisamrudhi या यूट्यूब चॅनलवर आपण जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ जर आवडला तर आपल्या शेतकरी मित्रांना हा व्हिडिओ पाठवा. तर मित्रांनो, झिरो झिरो पन्नास म्हणजेच सल्फेट ऑफ पोटॅश. मित्रांनो, याला रासायनिकदृष्ट्या सल्फेट ऑफ पोटॅश या नावाने देखील ओळखलं जाते. यामध्ये पन्नास टक्के पोटॅश आणि सतरा पॉईंट पाच टक्के सल्फर हे दोन घटक असतात. मित्रांनो, पीक एकदा शारीरिक परिपक्वतेकडे पोहोचले की वापरण्यास हे खत अनुरूप आहे. कुंड भरणे आणि योग्य पिकण्यासाठी उपयुक्त तसेच कीड आणि रोगांच्या विरुद्ध वनस्पतीचा अवरोधन वाढवण्यासाठी झिरो झिरो पन्नास काम करते. जर पानावरील फवारणीमध्ये याचा वापर आपण केला तर भुरीसारख्या बुरशीजन्य रोगाचं नियंत्रण करण्यासाठी झिरो झिरो पन्नास मदत करत असते. पिकातील अजैविक तणाव विकसित करण्यासाठी देखील झिरो झिरो पन्नासची मदत होत असते. मित्रांनो, याचा जो डोस आहे जसा की ठिबक सिंचनाद्वारे एकरी चार ते पाच किलो आणि फवारणीद्वारे एक ते दोन किलो प्रति एकर याप्रमाणे याचा डोस आहे. मित्रांनो, वापर करण्यासाठी आपण द्राक्षे, डाळिंब, केळी, संत्रा, कापूस, भाजीपाला, हळद, अद्रक, कांदा, ऊस, टरबूज, खरबूज आणि फुलशेती इत्यादी पिकांमध्ये याचा वापर करू शकतो. मित्रांनो, याला वापरण्याच्या ज्या दोन पद्धती आहेत जसं की ठिबक सिंचन आणि फवारणीद्वारे आपण याचा वापर करू शकतो. मित्रांनो, मार्केटमध्ये याच्या एक किलो, पाच किलो, दहा किलो आणि पंचवीस किलो ह्या सर्व पॅकिंग मार्केटमध्ये उपलब्ध आहे आणि मार्केटमधील सर्व खत उत्पादक कंपन्याकडं हे झिरो झिरो पन्नास खत उपलब्ध आहे. तर मित्रांनो, माहिती आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा. धन्यवाद.